Bhartiya Buddha mahasabha नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांचा वंचितकडून स्वागत आणि सत्कार. Bhartiya Buddha mahasabha Khopoli शहराची नवनिर्वाचित कार्यकारिणी नुकतीच जाहीर झाली असताना vanchit bahujan aghadi Khopoli शहर कमिटीकडून Bhartiya Buddha mahasabha Khopoli शहर कमिटीचे स्वागत करण्यासाठी संयुक्त बैठक दिनांक 1/9/2025 रोजी नालंदा बुद्धविहार या ठिकाणी संपन्न झाली. vanchit bahujan aghadi रायगड जिल्हाध्यक्ष दीपक भाऊ गायकवाड यांच्या प्रमुख उपस्थितीत Khopoli शहराध्यक्ष सुमित जाधव, महासचिव ॲडव्होकेट आशिष मनेर आणि संपूर्ण कमिटीद्वारा नवनिर्वाचित कार्यकारिणीचे स्वागत करण्यात आले आणि पुढील वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या. येणाऱ्या काळामध्ये पक्ष आणि संघटना एकत्रित काम करीत आंबेडकरी चळवळ आणि धम्मकार्यास गती देण्याच्या उद्दिष्टाने सर्वोपरी प्रयत्न करतील, अशी ग्वाही उपस्थित सर्व पदाधिकाऱ्यांनी यावेळी दिली. बौद्ध धम्माची एकमेव मातृसंस्था म्हणून Bhartiya Buddha mahasabha गेली अनेक वर्ष महाउपासिका मीराताई आंबेडकर, डॉक्टर भीमराव आंबेडकर यांच्यामार्फत कार्यरत असून स्वतःच्या स्वार्थासाठी काही लोकांनी वेगवेगळ्या संस्था काढून लोकांची दिशाभूल करीत असताना आपल्याला दिसत आहे. तर येणाऱ्या काळात बौद्ध समाजाने आपल्या मातृसंस्थेमध्ये सामील होऊन धम्माचं काम करावं, अशी विनंती यावेळी सर्व पदाधिकाऱ्यांकडून करण्यात आली. नवनिर्वाचित कार्यकारिणी अध्यक्ष कृष्णा मोरे, महासचिव उत्तम पवार, कोषाध्यक्ष संदीप मोरे, संस्कार उपाध्यक्ष रवींद्र सोनावणे, पर्यटन उपाध्यक्ष हिरामन गायकवाड, सचिव सिद्धार्थ सोनकांबळे, अशोक जाधव, संरक्षण उपाध्यक्ष गुलाब यादव, सचिव भरत यादव, एडिटर वैभव सताने, कार्यालयीन सचिव सुबोध ओवाळ, संघटक भगवान खंडागळे, JP Sonawane, Jairam Waghmare, Vijay Satane, Digambar Gaikwad, Vishal More यांची निवड करण्यात आली असून यांच्या स्वागतासाठी यावेळी vanchit bahujan aghadi रायगड जिल्हाध्यक्ष दीपक भाऊ गायकवाड, Khopoli शहराध्यक्ष सुमित जाधव, महासचिव आशिष मनेर, कोषाध्यक्ष कुणाल पवार, उपाध्यक्ष रोहित वाघमारे यांच्यासह इतर पदाधिकारी आणि सदस्य उपस्थित होते.